हाय हॅलो नमस्ते, मी Swati, Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण कारल्याची भाजी नाही, कारल्यापासून काहीतरी वेगळी अशी मस्त रेसिपी पाहणार आहोत. अगदी या छोट्या छोट्या कारल्यांपासून काहीतरी वेगळी, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कारलं नको नको म्हणणारे सुद्धा मागून मागून खातील एवढी छान रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर चला आपल्या किचनमध्ये.
इथे पहा, मी कारली घेतलेली आहेत. तर अगदी छान अशी छोटी छोटी कारली आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठीसुद्धा कारली मिळतात, ती वापरली तरी चालणार आहेत. तर इथे पहा, आपल्याला इथे कारलं घ्यायचं आहे छोटं. त्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने कट करा. तर इथे मी हातावरच कट करून दाखवते, कारण एकदम छोटी कारली असल्यामुळे इथे मी तुम्हाला हातावरच कट करून दाखवते. तर ज्या पद्धतीने आपण वांग्याला कट देतो ना, अशीच इथं आपल्याला कारल्याला कट द्यायचे आहेत. जर खूप मोठं आणि जाड कारलं असेल तर तुम्ही 6 फोडी केल्या कारल्याच्या तरी चालणार आहेत. इथे मी वांग्यासारख्या 4 कट केलेले आहेत. तर इथे पहा, मला अजून एक कट द्यायचा आहे. तर मी अजून छान असं म्हणजे पातळ पातळ कारली अशी कट केली जातात. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळं कारलं कट करून घेणार आहे. पुढे मी तुम्हाला दुसरीसुद्धा पद्धत दाखवणार आहे कारलं कट करण्याची. तर व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, इथे दुसरं कारलंसुद्धा मी तुम्हाला छान अगदी त्याच पद्धतीने कट करून दाखवलेलं आहे. छान त्याच्या पाकळ्या अशा पातळसर कट झालेल्या आहेत आणि खायलासुद्धा हे कारलं अगदी छान लागतं. तर चला मी इथे तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते कारल्याची. तर काय करायचं, कारलं घ्यायचं आणि कारल्याला मधोमध कट करायचं. मग बरोबर इथे पाहू शकता तुम्ही कारल्याचे 2 भाग झालेले आहेत. त्यानंतर एका साईडने आपल्याला 3 लाईन कारल्याला द्यायच्या आहेत. तर बघा पाहू शकता ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही कारलं कट करू शकता. ह्या पद्धतीने केलं की अगदी सोपं जातं कारलं कापायला. तुम्हाला कोणतीही पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर इथे पाहू शकता आपली सगळी कारली कट करून झालेली आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये इथे मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळायचं आहे. त्यानंतर भरपूर असं थोडंसं मीठ घालायचं आहे. नंतर आपल्याला कारली स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर जी कट केली होती आपण कारली, ती सगळी कारली आपल्याला पाण्यामध्ये घालायची आहे आणि कारली बुडण इतके आपल्याला पाणी घालायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं कारल्याचं आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तर चला 10 ते 15 मिनटं आपण कारल्याचं साईडला ठेवूया, तोपर्यंत इथे आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी 1 वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. त्यानंतर आपण कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्याच वाटीने आपल्याला अर्ध्या वाटीच्या थोडंसं वरती पाऊण वाटी इथे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे.
तर हीच आपली तिन्हीसुद्धा पीठ झाल्यानंतर एक चमचा भरून आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा धना पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित आपल्याला चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातलं की आपल्याला अगदी थोडंसं लिंबू पिळायचं आहे यामध्ये. लिंबू घातलं की ते पाहू शकता मी अगदी चमच्याने छान हे व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केलं की आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे छान पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर ह्या पिठाचं जास्त खूप पातळसुद्धा नाही करायचं किंवा खूप घट्टसुद्धा नाही करायचं. या पद्धतीने तुम्ही हे पीठ तयार करून घ्या. तर पाहू शकता अगदी छान व्यवस्थित मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. पीठ तयार झालं की त्यामध्ये भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आणि परत छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर पीठ व्यवस्थित मिक्स झालं की जे आपण कारली कट करून घेतली होती ती पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित अशी डीप करून घ्यायची आहे. आणि एका साईडला इथे मी तेल गरम करून घेतलं होतं, तेलामध्ये आपल्याला ती एक एक करून कारली सोडायची आहेत. आहे की नाही मस्त आणि चमचमीत ही रेसिपी. कारलं नको नको म्हणणारे सुद्धा आवडीने खाणार की नाही तुम्ही जर या पद्धतीने कारलं केलं तर. तर अशाच पद्धतीने इथे मी एक एक करून कारलं तेलामध्ये सोडते. तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला लगेच झाऱ्या लावायचं नाहीये. कारलं थोडंसं एका साईडने छान असं खरपूस होऊन द्यायचं. त्यानंतर आपल्याला पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा छान अगदी खरपूस तळून घ्यायचं आहे. बघा छान अगदी कुरकुरीत हे कारलं होतं. नेहमीच आपण कारल्याची भाजी करतो किंवा तुम्ही काय काय कारल्याचे प्रकार करत असतील ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही जर या पद्धतीने कारलं केलं ना हो, सगळेजणच आवडीने खातील आणि थोडंसुद्धा अगदी कडू लागत नाही हे कारलं. तर पाहू शकता दोन्ही साईडने सुद्धा छान अगदी खरपूस हे कारलं मी तळून घेतलेलं आहे आणि छान कुरकुरीतसुद्धा झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळी कारली तळून घेते. आपल्या चॅनलवर भरपूर अशा कारल्याच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्की जाऊन पहा. तर इथे पाहू शकता मी सगळी कारली तेलामध्ये सोडते आणि दोन्ही साईडनी छान अगदी खरपूस तळून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, त्यामुळे लगेच कारलं जळल्या जाणार नाही आणि छान आतपर्यंत हे कारलं शिजल्या जाईल. तर इथे पाहू शकता मी दोन्ही साईडनी सुद्धा कारली छान अगदी व्यवस्थित तळून घेतलेली आहे दुसरीसुद्धा. तर अशाच पद्धतीने इथे आपली सगळी कारली तळून झालेली आहे. तर तुम्हाला ही माझी आजची कारल्याची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. कारल्यावरती लिंबू जर पिळलं ना तर हे कारल्याची चव अनेकच दुपटीने वाढते.
तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.